नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पुणे गोलटिकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाऊ याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो आज पुणे गोलटिकडे ते आज आवकालेली आहे पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्विंटल तर भाव भेटलेला आहे चौदा रुपये ते सव्वीस रुपये इतका गोल्डा गोलटी विकलेली आहे चौदा रुपये ते अठरा ते एकोणीस रुपये इतकी व सरासरी निघालेली आहे चोवीस रुपये ते पंचवीस रुपये इतकी बटाटा सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजार भाव भेटलेला आहे दहा रुपये ते एकोणीस रुपये इतका लसूण सातशे छप्पन क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजार भाव भेटलेला आहे चाळीस रुपये ते नव्वद रुपये इतका आले दोनशे पंचावन्न क्विंटल आलेले आहेत तर भाव भेटलेला आहे शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये का शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये